आज तेच होत आहे. तुमचा सरन्यायाधीश असो की तुमचा अनिल मिश्रा असो की या देशामध्ये स्त्रियांवर होणारे अन्याय, अत्याचार, बलात्कार असो, हे जाणीवपूर्वक केले जात आहे. या देशातला बौद्ध धर्म नष्ट करण्यासाठी केले जात आहे. म्हणून तुम्हाला मी आपल्याकडची परंपरा सांगतो की विद्यापीठाची परंपरा आहे. इसवी सन पूर्व दोनशे चौऱ्याऐंशीला उज्जैन विद्यापीठ स्थापन झालं. राजकुमार महेंद्रच्या जन्मानिमित्त सम्राट अशोकाने ते स्थापन केलं. राजकुमारी संघमित्राच्या जन्माच्या निमित्तानं दोनशे ब्याऐंशीला इसवी सन पूर्व दोनशे ब्याऐंशी मध्ये सांची विद्यापीठ निर्माण झालं. इसवी सन पूर्व दोनशे ऐंशीला तक्षशिला विश्व विद्यापीठ निर्माण झालं. इसवी सन पूर्व दोनशे एकोणऐंशीला गांधार विद्यापीठ निर्माण झालं. इसवी सन पूर्व दोनशे सत्तरला नालंदा विश्व विश्वविद्यापीठ निर्माण झालं, तेही अशोकाने निर्माण केलं. उदंतपुरी विद्यापीठ बिहारमध्ये आहे, सा ते दोनशे अडुसष्टला निर्माण झालं इसवी सन पूर्व, लक्षात ठेवा. दोनशे सहासष्ट सारनाथला विद्यापीठ निर्माण झालं. दोनशे पासष्टला मथुरा विद्यापीठ. इथं मथुरेला आपण जातो, हे सगळे जे मंदिरं आणि देवं दिसत आहेत ना, ही सगळी विद्यापीठ आहेत आणि चौऱ्याऐंशी हजार स्तूप आहेत ते. दंतपूर विद्यापीठ, जगन्नाथपुरीचं मंदिर हे विद्यापीठ आहे. कलिंग राजकुमार महेंद्र आणि राजकुमारी संघमित्रा भिक्षू झाल्याच्या निमित्तानं ते सम्राट अशोकाने बांधलेलं आहे. नागरा विद्यापीठ अहमदनगर आणि मध्य प्रदेश सीमेवर गोंदिया जिल्ह्यापासून आठ किलोमीटर असलेलं आहे नागरा विद्यापीठ. पवनी विद्यापीठ, श्रीनगर विद्यापीठ, गिरनार विद्यापीठ, एरागुडी विद्यापीठ, गुंटूर विद्यापीठ कर्नाटकमध्ये मैसूरमध्ये येतं, बोधगया विद्यापीठ, जगदलपूर विश्वविद्यालय, कोसंबी विद्यापीठ, विक्रमशिला विश्वविद्यापीठ, अवंती विद्यापीठ, पोतनिक विद्यापीठ, पुंडरिक विद्यापीठ नागपूरचं पंढरपूरचं मंदिर, पुंडरिक विद्यापीठ आणि कार्ले विद्यापीठ, कार्ल्याला ज्या लेण्या आहेत ते. हे तेवीस विद्यापीठं निर्माण झालेली आहेत. मग ही शैक्षणिक परंपरा बंद का केली? तर आठ बंद्या आहेत आपल्या व्यवस्थेने, मनुस्मृतीने आठ बंद्या लागल्या. त्यातले प्रमुख बंदी आहे समुद्र पर्यटनावर बंदी आहे, रोटी बेटी व्यवहारावर बंदी आहे, आर्थिक बंदी आहे, शस्त्र तुमच्या हातात येऊ नये आणि पैसा. या तीन प्रमुख बंदी आहे. शैक्षणिक बंदी आहे, अर्थव्यवस्थेत तुमची आर्थिक बंदी आहे आणि शैक्षणिक बंदी आहे. आर्थिक, शैक्षणिक आणि या प्रकारच्या आठ बंद्या. या बंद्या लादण्यामागचं हे कारण आहे की या विद्यापीठांमध्ये हे सगळं होतं, हे सगळं शिकवलं जायचं. म्हणून हा इतिहास पुनर्लेखन, मी एक माझे गुरु आहेत, मी त्यांचं आत्ता इथं नाव नाही सांगत, आंबेजोगाईचे आहे, इतिहासाचे आहे. संघाने इतिहास पुनर्लेखन समितीची निर्मिती केलेली आहे आणि त्या माझ्या गुरुला त्यांनी तिथं मोठा दिल्लीमध्ये बंगला दिला. तिथं बसून काय करायचं त्यांनी? इतिहासाचं पुनर्लेखन करायचं.
त्यांच्या पद्धतीनं इतिहास लिहायचा. मित्रांनो, ही गोष्ट नीटपणे लक्षात ठेवा. आता आपल्याला सुद्धा इतिहासाचं पुनर्लेखन करावं लागणार आहे, या देशाची पुनर्बांधणी करावी लागणार आहे. कारण बौद्ध तुमचा की आमचा धर्म याच्यात वाद न घालता तो या देशातल्या लोकांचा धम्म आहे आणि तो धम्म लोकांपर्यंत पोचला पाहिजे. त्याच्याशिवाय स्वाभिमान आणि सन्मान आपल्याला मिळणार नाही. म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून एक शेवटचं सांगतो आणि थांबतो, खूप वेळ झालेला आहे. पहिल्यांदा संघाचा सांस्कृतिक दहशतवाद नष्ट करून हा भारत आपल्याला बौद्धांची विचारधारा जी आहे ती मानवी कल्याणाची विचारधारा आहे, माणसाला स्वावलंबी बनवणारी विचारधारा आहे. आणि म्हणून आपापसातल्या व्यक्तिद्वेषामुळे आणि अज्ञानामुळे आपण सगळे भरकटत गेलो. आणि म्हणून आपल्याकडे गंमत कशी होते माहिती आहे का, माझे विचार पटले नाही, मी तुम्हाला आवडत नाही म्हणून तुम्ही अख्खी विचारधाराच नाकारता. समजा आपण दोघंही एकाच पक्षात आहोत, आपण दोघंही एकाच संघटनेमध्ये आहोत, तर माझं पटत नाही म्हणून तुम्ही संघटनाच सोडून देताय, याला काय अर्थ आहे? माझं पटत नाही तर मला बाजूला करा, माझ्यावरती बहिष्कार टाका. मग बुद्धाच्या विचारधारेमध्ये आणि बाबाच्या तत्वज्ञानानुसार आपण जर चालणार असो आणि माझं पटत नाही म्हणून बाबासाहेबांचा विचार आणि त्यांची चळवळ नाकारत असो, तर मला असं वाटतं की तो आपला खुजेपणा आहे, ते आपलं अज्ञान आहे. म्हणून माणसांनी माणसांच्या मधला जो द्वेष निर्माण झाला तो या पद्धतीनं झाला, जातींमधला द्वेष सुद्धा याच पद्धतीनं निर्माण झाला. आणि म्हणून मी एकदा पुन्हा आपल्याला विनंती करेन की हा बौद्ध धम्म आणि संघ, बुद्ध धम्म आणि संघ याचा विचार आणि त्याची पुनर्बांधणी आपल्याकडे झाली पाहिजे. सम्राट अशोकाचा सुवर्ण भारत उद्ध्वस्त झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी तो सुवर्ण भारत प्रजासत्ताक भारतामध्ये परावर्तित केला, त्याला आपण आंबेडकर भारत म्हणतो. आणि शंभर वर्षामध्ये हा, म्हणजे अगदी सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्येच म्हणूया, पण संघाच्या शंभर वर्षामध्ये हा देश पुन्हा एकदा नष्ट होण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रजासत्ताक भारत हा आंबेडकर भारत उद्ध्वस्त करण्याची प्रक्रिया मोठ्या सन्मानाने आपण स्वीकारलेली आहे की काय अशा अशी शंका येते आणि म्हणून आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. हा देश प्रजासत्ताक भारत, त्याचं असलेले मूल्य असलेली संविधान ही संहिता आपण समजून घेतली पाहिजे आणि राहिलं पाहिजे. एक चार ओळी आपल्यासाठी सांगतो आणि थांबतो. त्याच्यापूर्वी एक उदाहरण देतो की आपली अवस्था फार वाईट झालेली आहे. की बुद्धांनी एक जातक कथा आहे, त्या जातक कथा मी सांगतो की बुद्धांनी एका शिष्याला एक दगड दिला दगड दिला हातामध्ये आणि हा दगड घेऊन तू जा, कारण हा फार अत्यंत गरीब आणि काहीतरी असा दरिद्री असेल. तर बुद्धांनी त्याला सांगितलं की काहीतरी मागायला आलेला आहे, तर त्याला ते दगड दिला आणि तो दगड घेऊन जात असताना त्याला एक भाजीवाली दिसली, मेथीची भाजी घेऊन बसलेली. तो तिच्याजवळ गेला आणि मला ही भाजी पाहिजे, माझ्याजवळ तर पैसे नाही आहेत, हा दगड आहे, तर हा दगड मी तुला देतो आणि मला पैसे ती भाजी दे, तिच्या जोडी मी देऊ शकतो.
नीटच घातलं बरोबर. हो, इकडं सगळं घ्यायला.
पण त्याला मनामध्ये असा विचार आला की एवढ्या महापुरुषांनी आपल्याला तो दगड दिलेला आहे आणि मेथीच्या भाजीसाठी आपण ते देणं योग्य नाही, उपाशी मेलो तरी चालेल, म्हणून तो पुढे दगड घेऊन निघाला.
पडायला.
त्याला रस्त्यामध्ये बटाटे विकणारा माणूस दिसला. माझ्याकडे पैसे नाही आहेत, हे माझ्याकडे एक दगड आहे, मी तुला देतो, त्याचं काय मूल्य देशील? तो म्हणाला, त्या दगडाकडे त्यांनी बघितलं, म्हणाला हे माझ्याजवळ असलेले दोन पोते बटाटे घेऊन जा. त्याच्या मनात आलं की बरं झालं, चार पाच दिवसाची सोय झाली. परंतु नंतर विचार केला की अरे बुद्धांनी आपल्याला ते दिलेलं आहे, ते जपून ठेवलं पाहिजे. तो पुढे गेला, त्याला सोनाराचं दुकान दिसलं, तो तिथे गेला आणि त्याला म्हणाला की मला काय देता येईल का तुम्हाला काही पैसे वगैरे? ते म्हणलं काय आहे तुझ्याकडे? तर हा दगड आहे. तर तो असं म्हणाला की अरे नाही, हा दगड खूप म्हणजे अमूल्य असा दगड आहे, विकत घेण्याची क्षमता माझ्याकडे नाही, मी तुला तेवढे पैसे देऊ शकत नाही. त्याला थोडासा वाटला, बरं वाटलं, अरे बापरे, म्हटलं या दगडामध्ये काहीतरी जादू आहे, काहीतरी मोठा आहे. तो पुढे गेला, त्याला हिऱ्याचं दुकान लागलं आणि त्या हिऱ्याच्या दुकानाजवळ गेल्यानंतर तो म्हणाला की या दगडाचं मूल्य मला सांगा, हे दगड आहे माझ्याजवळ, हे काय आहे? तर तो म्हणाला, मी हिऱ्याची माझी चार दुकानं आहेत, ते चार दुकानं जरी विकलो तरी मी त्याचे पैसे तुला देऊ शकत नाही. इतका तो अमूल्य दगड आहे, जगातला सर्वश्रेष्ठ असलेला हिरा तुझ्या हातामध्ये आहे, ते सांगितलं. मित्रांनो, मला यातून एकच संदर्भ द्यायचा आहे, बुद्ध आणि बाबासाहेब हे असे अमूल्य हिरे आहेत. आपण कुणाजवळ घेऊन जातो त्याच्यावर त्याची किंमत ठरते. बुद्ध आणि बाबासाहेब आपण नको त्या लोकांच्या जवळ घेऊन चाललेलो आहोत, म्हणून कोण मेथीची जोडीवर बाबासाहेब विकत घेण्याचा प्रयत्न करतोय, कुणी आणखी कशावरती विकत घेण्याचा प्रयत्न करतोय. अरे त्याचं मूल्य फार मोठं आहे, हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. मित्रांनो, चार वेळी सांगतो आणि थांबतो. भूमीत या बुद्ध पुन्हा हसला पाहिजे, भूमीत या बुद्ध पुन्हा हसला पाहिजे, संघ घराघरात बुद्धाचा दिसला पाहिजे. झाली हजार वर्षे तेच भोगणे आणि जगणे, झाली हजार वर्ष तेच भोगणे आणि तेच जगणे, या भूमीशी इमान एकदा राखले पाहिजे. का बेईमान होत आहेत ते बुद्धाच्या नीतीशी, का बेईमान होत आहेत ते बुद्धाच्या नीतीशी, प्रतिक्रांती नको पुन्हा क्रांती झाली पाहिजे. शिव फुले शाहू आणि भीमरावही झाले इथे, शिव फुले शाहू आणि भीमरावही झाले इथे, मातीत गाडलेला या बुद्ध पुन्हा उगवला पाहिजे, मातीत गाडलेला या बुद्ध पुन्हा उगवला पाहिजे. जय भीम.
धन्यवाद. प्राचार्य डॉक्टर शीतल.